नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण सायन्स पार्टमधले एक महत्त्वाची डेफिनेशन शिकणार आहे, जी सोपी आहे आणि तुमच्या पटकन लक्षात येईल. नाव आहे तिचं neutralization reaction. आता neutralization reaction म्हणजे काय बघा. When acid reacts with base, when acid reacts with base to form salt and water, then it is called neutralization reaction. आता neutralization reaction मी तुम्हाला डेफिनेशन सांगितली. एक्झाम्पलवरून आपण बघू. ॲसिड, हायड्रोक्लोरिक ॲसिड घेतले, रिॲक्ट्स विथ बेस, बेस आहे सोडियम हायड्रॉक्साईड, टू फॉर्म काय तयार झाले? सोडियम क्लोराईड, हे सॉल्ट आहे, अँड वॉटर. म्हणजे काय? मी ॲसिड घेतलं आणि सोडियम हायड्रॉक्साईड घेतलं, बेस घेतला, तयार झालं सॉल्ट अँड वॉटर, म्हणजे रिॲक्शन न्यूट्रल झाली, म्हणजेच neutralization reaction. धन्यवाद.